महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणाकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून ही योजना अंमलात येते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री, मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणाने हा निर्णय घेतलाय वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल महावितरणाच्या वेबसाईट वर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल जय हिंद जय महाराष्ट्र